नंदुरबार शहरातील लाल बहादूर नगरातील शक्ती हनुमान मंदिर परिवारातर्फे शनिवारी अमावस्येचा मुहूर्त साधत शक्ती हनुमान मंदिराच्या आरतीचं लोकार्पण व मंदिराच्या दर्शनी भागावर शक्तीपीठ हनुमान असं नामकरण करण्यात आले आहे. यावेळी नंदुरबार शहरातील उद्योगपती नितेश अग्रवाल यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन मंदिराचे सेवक तथा अध्यक्ष माजी पोलीस पाटील सुरेश बारकू भोई यांनी या आरतीचं स्वयंलिखान करत मान्यवरांच्या हस्ते आरतीचं लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला भागवत कथाकार रवींद्र पाठक यांच्यासह शहरातील लाल बहादूर नगरातील रहिवासी व भाविक मोठ्या संख्येने आर्थिक प्रसंगी उपस्थित होते. यावेळी प्रसादाचं आयोजन करण्यात आले होते.
बोला शक्ती हनुमान की जय. जय देवा जय देवा शक्ती हनुमंता, शक्ती हनुमंता.
आरती मंगल अंजनी सुता, हो अंजनी सुता.
लावण्य सुंदर काया सिंदुरी,
मस्तकी मुकुट शोभे रुपेरी.
प्रचंड हाती तुझ्या गदा सोनेरी.
थरथर कापे माया तुझी असुरी.
जय देव जय देव.
आज मुझे शक्तिपीठ हनुमान की आरती करने का जो सौभाग्य दिया है, मैं सुरेश भाई को धन्यवाद कहना चाहता हूँ.
जय श्री
जय श्री
हनुमान शक्तीपीठ सेवा परिवाराचे अध्यक्ष सुरेश बारकू भोई. आमच्या या कार्यक्रमामध्ये नितीन नितेश अग्रवाल आणि आचार्य रवींद्र पाठक यांनी येऊन कार्यक्रमाला एक चांगली सुरुवात करून दिली आणि आम्ही आज आमची रचलेली आरती सुद्धा आज प्रदर्शित होत आहे आणि शक्ती हनुमान शक्तीपीठ हे फलकाची सुद्धा आजपासून सुरुवात होत आहे.
नितेश अग्रवाल.
तर मी सर्वांचे आभार मानतो.
सियाराम. आज या ठिकाणी शक्ती हनुमान शक्तीपीठ मंदिरावरती या ठिकाणी शक्ती हनुमान शक्तीपीठ मंदिराचे अध्यक्ष सुरेश भोई यांनी या ठिकाणी अखंड पाषाणामध्ये शक्ती हनुमान शक्तीपीठ नावाची शिला या ठिकाणी बनवून मंदिराला अर्पण केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या स्वतः तयार केलेली शक्ती हनुमान शक्तीपीठासाठी जी आरती आहे ती आरतीसुद्धा त्यांनी या ठिकाणी मंदिराला समर्पित केलेली आहे. आणि अद्भुत असं कार्य हे आमचे सुरेश भोई हे करत राहतात. त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासनं या ठिकाणी मंदिराच्या कार्यासाठी भरपूरसं योगदान, खूप परिश्रम या ठिकाणी घेतलेला आहे. अखंड शिळेमध्ये तुम्ही पाहत आहात की अतिशय शक्तिशाली हनुमान जे नावाप्रमाणे त्यांनी या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि आज या ठिकाणी तुम्ही सर्व भाविक भक्त आपण त्याचे साक्षी बनत आहोत. हा खूप आनंदाचा, अतिशय भाग्याचा क्षण आहे. आजचा दिवस हा अमावस्येचा सुद्धा आहे, शनी अमावस्या, आणि आजच्या दिवसाला या शिळेचं लोकार्पण आणि आरतीचं प्रदर्शित या ठिकाणी केलं गेलं. म्हणून सर्व या ठिकाणी जे शक्ती हनुमान शक्तिपीठाचे अध्यक्ष सुरेश भोये आहेत यांना मी या ठिकाणी आशीर्वाद पण देतो आणि असं त्यांनी कार्य दिवंगत करत राहावं, निरंतर भक्ती आणि शक्ती या दोघांची जोड घेऊन पुढे त्यांनी सतत पुढे जात राहावं असा आशीर्वाद त्यांना मी देतो. जय सियाराम.